नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. कोणतंही सरकार आलं आणि कितीही मोठे नेते झाले तरी देखील मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही, कारण शरद पवारांनी मराठा समाजाच्या विरोधात खूप मोठं कारस्थान करून ठेवलंय, असं म्हणत बाळासाहेब सराटे यांनी शरद पवार यांच्यावरती गंभीर आरोप केले आहे. नेमके यावेळी सराटे काय बोललेत पाहूया.
काल मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना आदरणीय शरद पवार साहेबांनी मराठा आरक्षणाबाबत भूमिका मांडताना असं सांगितलं की सरकार, विरोधी पक्ष, ओबीसीतले भुजबळ, हाके, तत्सम नेते आणि मराठा समाजाचे जरांगे साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी खुली चर्चा करावी आणि त्यामध्ये या मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा काढावा. खरं म्हणजे शरद पवार साहेबांनी मराठ्यांचा पुन्हा एकदा चेंडू केलेला आहे असं मला वाटतं. शरद पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वाचा मी एक अभ्यासक आहे. मी भाजपवर आणि फडणवीसावर अनेक वेळा टीका करतो, परंतु मराठा समाजाला सत्य सांगावं या भूमिकेतून मी हे बोलतोय. शरद पवार साहेबांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नाच्या मुळाशी काही खुट्या मारून ठेवलेल्या आहेत. पहिल्यांदा म्हणजे 1967ला पवार साहेब आमदार झाले आणि त्याच वर्षी ओबीसीची पहिली यादी तयार झाली, त्यात मराठा समाज नव्हता. शरद पवार साहेबांना आरक्षण समजत नव्हतं असं काही कोणी समजू नये. त्यानंतर पवार साहेब आमदार नंतर मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्याच काळात मंडल आयोग महाराष्ट्रात आला. ओबीसीची यादी तयार करत असताना महाराष्ट्राची एक 272 जातीची यादी तयार केली आणि त्या 272मध्ये मराठा समाजाचा समावेश केला गेला नाही, याची सर्वस्वी जबाबदारी त्यांच्या सरकारवर जाते. इंदिरा सहानीचा निकाल 16 नोव्हेंबर 1992ला आला. त्या निकालात कुठेही राज्यामध्ये मंडल आयोग लागू करायला सांगितलेला नव्हता. मंडल आयोग संसदेने किंवा कोर्टाने कधीही मान्य केलेला नाहीये, परंतु महाराष्ट्रामध्ये 1994ला मंडल आयोग लागू करण्याच्या नावाखाली याच शरद पवार साहेबांच्या सहीने ओबीसीच्या आरक्षणात 1994ला तब्बल 18% वाढ करण्यात आली. म्हणजे खुल्या प्रवर्गाच्या 18% तेव्हा कमी करण्यात आली आणि जे इंदिरा साहनीने सांगितलेली 50% मर्यादा त्या ठिकाणी लॉक करण्यात आली, व्यापून टाकण्यात आली आणि मराठा आरक्षणाचं जे अधिकार आहे, मराठा समाजाचा जो घटनात्मक मर्यादित आरक्षणाचा अधिकार होता तो अधिकार कायमचा बंद झाला. त्यामुळे 2010ला म्हणजे आता जी बातमी सगळीकडे आहे पुढारी वर्तमानपत्रातली की मराठ्यांना कधीही कायदेशीर आरक्षण मिळणार नाही, त्याचं कारणच 1994चा GR आहे. काल पवार साहेबांनी माफी मागितली. नामांतराचा विषय मी एकतर्फी मुंबईत बसून घेतला होता म्हणून त्याचे दुष्परिणाम झाले असं साहेब म्हणाले. परंतु पवार साहेब, तुम्ही माफी कधी मागणार आहात मराठा समाजाची की 1994ला खुल्या प्रवर्गातलं 18% आरक्षण केवळ 6 महिन्यात तुम्ही व्यापून टाकलं, ओबीसीच्या पदरात टाकलं, मराठ्यांचं काय होईल असं तुमच्या मनात कधीही विचार आला नाही. त्यामुळे तुम्ही मराठ्यांची माफी कधी मागणार आहात?
त्यानंतर 2008मध्ये जेव्हा बापट आयोगाचा अहवाल देण्याची तयारी झाली तेव्हा शेवटच्या महिन्यात रावसाहेब कसबेची तुम्ही त्या आयोगावर वर्णी लावली आणि शेवटच्या मीटिंगमध्ये भोईटे मॅडमला त्या ठिकाणी ॲबसेंट राहायला तुम्ही सांगितलं आणि रावसाहेब कसबेच्या माध्यमातून मराठा आरक्षणाच्या विरुद्ध अहवाल बापट आयोगाने दिला. याच्या मुळाशी शरद पवार साहेबांचं राजकारण आहे. त्यानंतर पुन्हा 2008मध्येच मेटे साहेब तुमचेच आमदार होते, त्यांना स्वतंत्र मागणी करायला सांगितली की 50%च्या वरचं 25% आरक्षण तुम्ही मराठ्यांना द्या, अशी सरकारकडे मागणी त्यांना करायला लावली. त्यानंतर राणे समितीचा 2014ला अहवाल आला. त्या अहवालामध्ये मराठ्यांना 50%च्या वर स्वतंत्र 20% आरक्षण देण्याची शिफारसही करण्यामध्ये तुमचाच महत्त्वाचा वाटा होता. एकदा तुम्ही 50%ची मर्यादा व्यापून टाकली, ओबीसींना मनमानी पद्धतीने, घटनाबाह्य पद्धतीने, बेकायदेशीर पद्धतीने आरक्षण देण्याचं धोरण तुमचं राहिलं. कधीही तुम्ही त्याबद्दल मराठ्यांच्या समोर एक चकार शब्दानेही कधीही पश्चाताप केलेला नाही. मराठा समाज आज ओरडून सांगतोय, तुम्ही त्या GR बद्दल माफी मागणार आहात का? आणि त्यानंतर आज तुम्ही भाजप सरकार आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करताय की तुम्ही चर्चा करा आणि मराठ्यांना योग्य ते आरक्षण द्या. आरक्षण द्यायला तुम्ही बाकी ठेवलंय काय? मुळामध्ये कोणतंही सरकार आलं, अगदी शरद पवार साहेबांचं जरी सरकार पुन्हा आलं तरी आज एवढी ही जखम त्यांनी करून ठेवलेली आहे, एवढं घटनाबाह्य काम त्यांनी करून ठेवलेलं आहे की आता कोणालाही मराठा समाजाला 50%च्या आत आरक्षण देणं शक्य होणार नाही. एवढं सगळं कारस्थान शरद पवारांच्या राजकारणाने झालेलं असल्यामुळे मराठवाड्यातल्या मराठा समाजाचं तर तोंडचं पाणी पळालेलं आहे. गेलं वर्षभर मराठा समाज या ठिकाणी आंदोलन करतोय, करोडोच्या संख्येने मराठा समाज एकवटतोय आणि शरद पवार सांगतायत की या ओबीसीचे जे नेते आम्हाला शिव्या घालतात, आमच्या विरुद्ध जातीय तेढ निर्माण करतात, आम्हाला चिडवतात, मराठवाड्यात येऊन या ठिकाणी भाषणं ठोकतात, त्या भुजबळ आणि हाकेबरोबर मराठ्यांनी चर्चा करावी हे सांगणं शरद पवार साहेबांचा पलायनवाद आहे आणि हे सांगणं म्हणजे शरद पवार साहेबांची मराठा विरोधी भूमिकेवर शिक्कामोर्तब आहे असं मला स्पष्ट वाटतं. त्यामुळे माझं आत्ता स्पष्ट मत आहे की शरद पवार साहेबांच्या आडी लपून हे सरकार कोणतंही आलं तरी शरद पवारांची जोपर्यंत देशात सत्ता आहे, जोपर्यंत देशात प्राबल्य आहे, महाराष्ट्रात प्राबल्य आहे, तोपर्यंत मला वाटत नाही कोणतंही सरकार मराठ्यांना घटनात्मक मर्यादेत आरक्षण देऊ शकेल.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता शरद पवारांच्या भूमिकेबद्दल त्याचबरोबर बाळासाहेब सराटे यांच्या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.